नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर S R P F पुणेसाठी जर तुम्ही अप्लाय केला असेल आणि ग्राउंड वगैरे तुमचं छान गेलं असेल, म्हणजे क्वालिफाय झाला असाल, तर तुमच्यासाठी लेखी परीक्षेची दिनांक त्यांनी जाहीर केलेली आहे. तर दिनांक पाहण्याअगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, अतिशय कमी वेळ म्हणजे चार ते पाच दिवस तुमच्याकडे शिल्लक आहेत आणि या चार ते पाच दिवसामध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाचे जर प्रश्न हवे असतील तर आपल्याकडे बॅच आहे, ज्या ठिकाणी आम्ही तुम्हाला प्रश्नपत्रिका प्रोव्हाइड करणार आहोत. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बॅच जॉईन करा आणि त्या प्रश्नपत्रिकेमधून आणि परत जी केमधून जवळपास प्रत्येक जिल्हा पोलीसच्या पेपरला किती नाही नाही म्हटलं तर पंधरा ते वीस वीस प्रश्न पडलेले आहेत. त्यामुळे एस आर पी एफला सुद्धा असे प्रश्न आम्ही काढलेले आहेत, अवश्य बाय करून घ्या. तर पहा, या ठिकाणी खाली लिंक वगैरे नंबर वगैरे आहे, त्या ठिकाणी सर्व इन्फॉर्मेशन वाचून टेक्स्ट करा. पहा, या ठिकाणी तीनशे पंधरा रिक्त पदे वगैरे आहेत असं त्यांनी म्हटलेलं होतं आणि यांची मैदानी चाचणी वगैरे नऊ सात तारखेला या ठिकाणी घेण्यात आलेली होती. तर या परीक्षेकरिता या ठिकाणी एकशे दहा प्रमाणात या ठिकाणी चार हजार आठशे बहात्तर विद्यार्थी वगैरे म्हणजे पात्र झालेले आहेत आणि यांची जी आहे ती मित्रांनो एकवीस तारखेला दुपारी तीन वाजता परीक्षा घेण्यात येणार आहे असं त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. म्हणजे आपण सरळ सरळ म्हणू शकतो की एकवीस जुलैला तुमची या ठिकाणी एक्झाम होणार आहे. तर एक्झाम कशा पद्धतीने होणार आहे पाहून घ्या. सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे सेंटर आहेत, सेंटरनुसार त्यांनी चेस्ट नंबरनुसार दिलेलं आहे आणि त्याच चेस्टनुसार तुम्हाला जायचं आहे. तर सातपासून दोन हजार चारशे सदतीस याच्या आतमधले जे जे विद्यार्थी येतात, म्हणजे या दोन्ही सिक्वेन्समधले जर नंबर असेल तर तुम्हाला या ठिकाणी एकवीस तारखेला बारा वाजता या ठिकाणावर पोहोचायचं आहे. तर लक्षात असू द्या, अशा पद्धतीनं सविस्तर वेळापत्रक आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढा किंवा याची पी डी एफ टेलिग्रामला आहे, जॉईन करून घ्या. टेलिग्राम खाली लिंक आहे. तर लक्षात असू द्या, जवळपास चार हजार आठशे बहात्तर विद्यार्थ्यांची एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. तर अशा टाईपची ही एक्झाम असेल. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि ज्यांनी ज्यांनी क्वेश्चन बाय केले नसतील बाय करून घ्या. खूप खूप महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी आहेत मित्रांनो. जवळपास पाच प्रश्नपत्रिका आहेत, हजार जी के आहेत, तरी एकदम सोप्या दरामध्ये आम्ही तुम्हाला सिक्स्टी रुपीजमध्ये प्रोव्हाइड करत आहोत. त्यामुळे शेवटची एक नजर म्हणा, प्रॅक्टिस करा जेवढं जास्त होईल तेवढं, आणि यातलेच रिपीट पडतील याचीसुद्धा शक्यता आहे. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि नवीन असाल सबस्क्राईब केलंच असेल तर बाजूचं बेल आयकॉनसुद्धा दाबून घ्या, जेणेकरून सर्व अप टू डेट माहिती तुम्हाला मिळत राहील. भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.